नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की जेव्हा आता विनू आणि सावी या यांची पिकनिक जाणार असते आणि त्यामध्ये राघव मात्र मधूला न्यायला तयार नसतो, परंतु नाईलाजाने शेवटी मधू ही राघवबरोबर जातेच आणि सिंधू ही सावीबरोबर गेलेली असते, कारण राघव हा सिंधूशिवाय काही पिकनिकला जायला तयार नसतो आणि त्यामुळे सिंधू ही शेवटी आपल्या सावीसाठी पिकनिकमध्ये जाते. तर त्या दिवशी ही सावीचा वाढदिवस असतो, मात्र सिंधूने हे राघवपासून लपून ठेवलेले असते, कारण मधुताई आणि राघव यांच्यामध्ये भांडणं नको म्हणून ती हे सर्व काही लपवते आणि ती सावीचा वाढदिवस गुपचूप साजरा करत असते. परंतु राघवसमोर सावीच्या वाढदिवसाचे सत्य शेवटी आलेलेच असते. तेव्हा राघव आणि पिकनिकमधील इतर सावीच्या स्कूलमध्ये हा सर्वांसमोर हा सावीचा बर्थडे सेलिब्रेट केला जातो. सावी तर खूपच खुश असते आणि सावी खुश असते तर मधू ही सिंधू, राघव आणि सावी विनू यांना एकत्र पाहून खूप जळपाट होत असतो, कारण आत्तापर्यंत सिंधूवर जेवढा अन्याय मधूने केला तेवढा प्रत्येक ही सावीकडून मधूचीही परतफेड होत असते, कारण तितक्या यातना तिला सहन करावे लागतात. सिंधू आणि राघव हे प्रत्येक पिकनिकमध्ये बेस्ट विनर बनलेले असतात, मात्र मधूला हे काही देखवत नसते आणि तिने राघवला असे चॅलेंज केलेले असते की जेव्हा मी संकटात असेल आणि सिंधूसुद्धा, त्यावेळी राघव तू कुणाला वाचवण्यासाठी येशील. आणि मधूसमोर ते सुद्धा सत्य आलेले असते, कारण बस ही दरीमध्ये कोसळल्यानंतर शेवटी राघवने सिंधूचा जीव अगोदर वाचवलेला असतो आणि सिंधूचा जीव वाचवता वाचवता राघवचे मधूकडे लक्षसुद्धा नसते आणि तो सिंधू, विनू आणि सावी यांना सुखरूप घ घेऊन म्हणजे बाहेर येतो आणि त्यातील काही विद्यार्थी आणि पिकनिकमधील जे काही स्कूल टीचर वगैरे असतात त्यांनासुद्धा राघव वाचवतो, परंतु मधू ही बसमध्ये राहिली हे राघवच्या काही लक्षात राहत नाही आणि तो सिंधूला जेव्हा ती अंकुरला घेऊन घर सोडून बसमधून चाललेली असते तर तिचासुद्धा एक खूप मोठा अपघात तेव्हा झालेला असतो आणि हा अपघात होत्यावेळी सिंधूला ते क्षण आठवतात आणि सिंधू ही बेशुद्ध झालेली असते. तेव्हा राघव हा सिंधूलाच उठवण्याचा प्रयत्न करत असतो, खूप रडत असतो की सिंधू प्लीज मला सोडून तू कुठेही जाणार नाही. आणि सिंधूला शुद्धीवर येण्यासाठी राघवच्या जीवाची मात्र पूर्ण दयनीय अवस्था झालेली असते. सिंधू मात्र ही शुद्धीवर आलेली असते तर राघव आणि सिंधूला एकमेकांनी प्रेमाला मिठी मारलेली असते आणि बसमधून मधू जेव्हा शुद्धीवर येते तर हे सर्व बघते आणि तिला तर खूप मोठा धक्का बसतो आणि तिला समजते की राघव फक्त सिंधूचाच आहे आणि त्याने फक्त सिंधूचा जीव वाचवला.
त्याला माझी थोडीशी सुद्धा आठवण झाली नाही, म्हणून मधू ही बसमध्ये परत मागे गेलेली असते. आणि जेव्हा ही बस दरीमध्ये कोसळली जाते तेव्हा मधू ही गेली म्हणून सर्वजण हे मधूच्यासाठी खूप रडत असतात. राघव मात्र मधूला खूप शोधण्याचा प्रयत्न करतो. राघवला काही मधूही सापडत नाही आणि त्या अपघातामध्ये खूप असे ब्लड हे मधूचे वाया गेलेले असते. तर सिंधू ही शेवटी आपला म्हणजे जीव धोक्यात घालून मधूला त्या जंगलातून अरण्यातून वाचवते आणि मधूला घाईने हॉस्पिटलला नेलेले जाते. तर तेव्हा मधूच्या गर्भाशयाला म्हणजे खूप मोठी अशी जखम झालेली असते आणि तिचे ऑपरेशन हे सिंधू करणार असते. तेव्हा मात्र काकू ही सिंधूला ते ऑपरेशन करून देण्यासाठी तयार नसते आणि त्या अपघातामध्ये मधू ही सिंधूमुळे शेवटी जिवंत झालेली असते. परंतु काही दिवसांनी मधूच्या पोटामध्ये मात्र खूप असे दुखत असते आणि मधूचे ब्लडसुद्धा खूप होत असते. मधू मात्र ही राघवच्या प्रेमासाठी आणि सिंधूवर तिचे कायम लक्ष असते. ती कधीही स्वतःचा म्हणजे काळजी घेत नाही आणि ती एक दिवस पुन्हा अशी पायरीवरून घसरते आणि पोटाला तिच्या जबर मार लागतो. तेव्हा मात्र जेव्हा मधूला हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले जाते तर मधूचा गर्भाशय काढल्याशिवाय पर्याय नसतो असे डॉक्टरांनी सांगितलेले असते आणि सिंधूसुद्धा ही ते ऑपरेशन करण्यासाठी तयार नसते, कारण तिला असे वाटत असते की घरातील काकू आणि इतर काही लोक हे तिच्यावर आरोप करतील की सिंधूने मुद्दाम म्हणजे जळ म्हणजे मधूला तिच्या पापाची शिक्षा देण्यासाठी हा गर्भाशय मुद्दाम काढून घेतला असे सिंधूला वाटत असते. परंतु राघवने स्वतः सिंधूलाही साथ दिलेली असते की तू स्वतः मधूचा गर्भाशय काढून घे, कारण मधूच्या गर्भाशयापेक्षा तिचा जीव खूप महत्त्वाचा आहे आणि ती तिचा जीव वाचवणे हे आपल्या कर्तव्य आहे. त्यामुळे मधूलासुद्धा हे माहिती नसते की तिचा गर्भाशय काढला गेला आणि ते ऐकून घरातील सर्वांना तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि काकूला तर खूपच मोठा, कारण मधू ही कधी आई होणार नसते. राघव आणि सिंधू यांचे प्रेम तिने जे काही घेतलेले असते हिसकावून शेवटी त्या पापाची शिक्षा तिला नियतीने दिलेलीच असते. आणि मधू ही सिंधूपासून विनायकला सुद्धा हिसकवण्याचा प्रयत्न करत असते, कारण राघवला हे सत्य त्याच वेळेस समजलेले असते की विनायक हा मधू आणि त्या म्हणजे मधूचा मुलगा नसून आणि तो दत्तक घेतलेला मुलगासुद्धा नाही, तर सिंधू आणि राघवचा अपघातामध्ये जो काही अंकुर हा मुलगा गमावलेला असतो आणि योगायोगे तो मुलगा जिवंत असतो आणि त्याला एका अनाथ आश्रमामधून राघवनेच दत्तक घेतले असते. हे सत्य राघव समोर सुद्धा आलेले असते, परंतु सिंधूला राघवने काही सांगितलेले नसते आणि त्याच वेळेस राघव सिंधूलाही सर्व सांगणार असतो. पण तेथे रुक्मिणी काकू येते. रुक्मिणी काकू म्हणत असते की आता तर तुझ्या मनाचं खूप असं समाधान झाले असेल, कारण मला व म्हणजे माझ्या खानदानाला वंशाचा दिवा कधीही मिळणार नाही.
आणि जेव्हा तू माझ्या नातवाला घेऊन हे घर सोडून निघून गेली तेव्हासुद्धा मा म्हणजे माझ्या वंशाचा दिवा तू गमावला आणि आत्तासुद्धा मधूचे मातृत्व तू काढून घेतले, म्हणजे नक्की यामागे तुझा काहीतरी कट कारस्थान आहे. तेव्हा सिंधू म्हणते की रुक्मिणी काकू, तुम्ही माझ्यावर असे आरोप नाही करू शकत, कारण तिच्या मनात नेमकं काय आहे हे माहिती नाही. तेव्हा राघव हा काकूला गप्प बसवतो. राघव त्याचवेळी सिंधूलाही सत्य सांगणार असतो की विनायक तुझा मुलगा आहे, परंतु राघवला आणखीन एक भीती असते की जर आता सिंधूला मी हे सत्य सांगितले तर सिंधू जसे अंकुरला घेऊन हे घर सोडून निघून गेली होती तसेच आता विनायकला सुद्धा ती हे घर सोडून निघून जाईल याची भीती वाटत असते, म्हणून तो सिंधूला काही सांगत नसतो. आणि ज्यावेळी मधू ही शुद्धीवर आलेली असते तर सिंधू ही राघवला पाठिंबा देत असते की राघव सर, तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, मधुताई नक्की शुद्धीवर येतील. आणि त्याचवेळेस मधूला शुद्ध आलेली असते, परंतु प्रेमाचा असा आधार सिंधूने राघवला दिलेला असतो आणि राघवला स्वतःला खूप असे गिल्टी फील वाटत असते की कारण विनायक सिंधूवर इतका प्रेम करतो तरीसुद्धा मी विनायक हा सिंधूचा मुलगा आहे आणि सिंधू आजसुद्धा त्या अंकुरला किती मिस करते, त्याची तिला किती आठवण येते आणि जर तिला हे सत्य मी का सांगितले नाही म्हणून त्याच्या मनामध्ये कायम ती गोष्ट खुपत असते. मात्र योगायोगे विनायक हा सिंधूचा मुलगा आहे हे शेवटी सत्य सिंधूसमोर येणार असते आणि राघवसुद्धा सिंधूची माफी मागून ते सर्व सत्य सिंधूला सांगणार असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.